नांदगावच्या आयुष हॉस्पिटलमध्ये प्रथमच किडनी स्टोनवर लेझर शस्त्रक्रिया. मुरुड तालुक्यातील नांदगाव येथे उभारण्यात आलेल्या सर्व सोयींनी सुसज्ज अशा आयुष हॉस्पिटलमध्ये अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून प्रथमच किडनी स्टोनवर यशस्वी लेझर शस्त्रक्रिया करण्यात आल्याने ग्रामीण भागातील रुग्णांना सेवेत आशेचा किरण दिसला आहे. नांदगाव येथे नुकतेच शंभर खाटांचे मल्टीस्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्यात आले असून रुग्णालयात अत्याधुनिक यंत्रसामग्रीसह स्त्रियांचे आजार, नेत्रविकार, लहान मुलांचे व हाडांचे आजारावर उपचार केले जातात. तसे या ठिकाणी नाक, कान, घसा, दंत, फिजिओथेरपी, नवजात बालक अतिदक्षता विभाग, वैद्यकीय तज्ज्ञ असून अत्याधुनिक शस्त्रक्रियागृह, सुसज्ज अपघात आणि अतिदक्षता विभाग तालुक्यासह रायगडवासियांसाठी वरदान ठरणार आहे. या हॉस्पिटलमध्ये प्रथमच किडनी स्टोनवर भूलतज्ज्ञ डॉक्टर सोविल, लॅप्रोस्कोपिक युरोसर्जन डॉक्टर सौरभ, assistant surgeon doctor Rutuj Mali, laser तज्ज्ञ डॉक्टर राजेश यांनी यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. कोणताही आजार, हृदयविकार किंवा अपघातात एक तासाच्या सुवर्ण काळात उपचाराअभावी अनेक रुग्णांना आपला जीव गमवावा लागतो. यासाठी या ठिकाणी चोवीस तास कार्डियाक रुग्णवाहिका सेवा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिवाय नॉर्मल, सिझेरियन डिलिव्हरी, प्रसूती, सोनोग्राफी, क्षकिरण, रक्त, लघवी तपासणी, पॅथॉलॉजी लॅब कार्यरत आहे. या भागातील नेत्ररुग्णांसाठी मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपचार शक्य झाली आहेत. चोवीस तास रुग्णसेवा उपलब्ध असून शनिवार, रविवार व सुट्टीच्या दिवशीही उपचार उपलब्ध आहेत. तत्पर सेवा उपचारासाठी व अधिक माहितीसाठी संदीप पाटील, मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर पाचशे तीस शून्य चार पाच सहावर संपर्क साधावा व आरोग्य सेवा सुविधांचा लाभ घ्यावा, असे आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर रामलिंग माळी, वैद्यकीय संचालक डॉक्टर अनिल गोसावी, संचालक डॉक्टर ऋतुज माळी, डॉक्टर नूतन माळी, डॉक्टर स्नेहा माळी फासे, डॉक्टर अभिजित फासे यांनी केले आहे.